293च्या प्रस्तावावर माननीय विरोधी पक्षनेते याच्यानंतर घेतोय नाही.
सन्माननीय अध्यक्ष महोदय,
आता बैठक घेतो म्हणून सांगितलं ना, बैठक घेतो म्हणून सांगितल्यानंतर, अरे बैठक घेतो म्हणून सांगितलं ना.
293च्या प्रस्तावावर बोलण्यासाठी अध्यक्ष महोदय मला परवानगी दिली.
विरोधी पक्षनेते, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्यांनी बैठक घेतो म्हणून सांगितलेलं आहे. बरं चला बोला. एक मिनिट, एक मिनिट, त्यांचं एकच मिनिट. हा नाही थांबा,
अध्यक्ष महोदय, कमीत कमी आता तुम्ही यामिनीताईंचं नाव घेतलं, याच्यानंतर माझं नाव आहे, माझा मतदारसंघ आहे, कृपा करा तुम्ही आमच्या पक्षाचे आहात, जरा जरा समजून घ्या आम्हाला.
बोला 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 बोला, लवकर थोडक्यात बोला.
आज काय करावं राव तुम्हाला इथं हे होतं. ऐका अध्यक्ष महोदय, तुमच्या माहिती सांगतो, पिंपरी चिंचवड शहरामध्ये आता 25,12,000 वाहनं आहेत. किती आहेत त्याची नोंद आहे याच्यामध्ये RTO मध्ये. आणि आता दरवर्षी 1.5 लाख वाहनं आमच्या पिंपरी चिंचवड शहरात येतात. किती? 1.5 लाख वाहनं. आणि आमच्याकडलं इन्फ्रास्ट्रक्चर रस्त्याचं हे कमी पडतंय. आम्ही 2 वर्ष झालं, 3 वर्ष झालं या रस्त्या संदर्भामध्ये, ज्या 7-8 रस्त्या संदर्भामध्ये आम्ही कलेक्टरांकडे मिटिंग घेतलेली आहे, आमच्या पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आयुक्तांकडे मिटिंग घेतलेली आहे, भूसंपादना संदर्भामध्ये आम्ही 4-4, 5-5 वेळा मिटिंग घेतलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, काही विषय तर असे आहेत 14-14 वर्ष भूसंपादन झालेलं नाही. तुम्हाला मी या 2 दिवसातल्या घटना सांगतो अध्यक्ष महोदय, 4 ऍक्सिडेंट झाले आणि 4 ऍक्सिडेंट मध्ये एकही माणूस वाचलेला नाही. अध्यक्ष महोदय, आम्ही काही लक्षवेधी मांडत असताना त्याच्या मागचा हेतू हा आमचा फार प्रामाणिक असतो. इथं अनेक लक्षवेधी झाल्या, पण आमच्या ह्या लक्षवेधीमध्ये माधुरीताईंचा आमचा हा विषय आहे. अध्यक्ष महोदय, जो विकास आराखडा समाविष्ट गावांचा 2008-9 ला मंजूर झालता, 97-98 ला ही गावं महापालिकेत आली, 2008-9 ला हा आराखडा मंजूर झाला, आता 2017 पर्यंत त्यांच्यावर कुणीच कारवाई नव्हती केली.
प्रश्न घ्या.
अध्यक्ष महोदय, कारवाई न होण्याचं कारण हे आहे की आपल्याकडे त्या विकास आराखड्यातल्या आरक्षणांची कुठलीच जागा ताब्यात नाही आहे. महापालिकेला विचारलं, भूसंपादनासाठी पाठवले, आता उत्तरामध्ये त्यांनी दिले 20% जागा फक्त कॅम्प लावल्यामुळे आलेली आहे. 20% जागा, 20% जागा आल्यानंतर आपण कुठलाही टेंडर काढू शकत नाही, कुठलाही रस्ता तयार करू शकत नाही. त्याच्याकरता भूसंपादन हे गरजेचं आहे. अनेक वर्षापासून माझ्या मतदारसंघामध्ये काही रस्ते प्रलंबित, देहू आळंदी रस्ता आहे, आळंदी पंढरपूर रस्ता आहे, नाशिक रस्ता आहे, या सगळ्या रस्त्यांचं भूसंपादन राहिल्यामुळं रस्ते पूर्ण होऊ शकत नाही.
त्याच्या लक्षवेधीतला पार्ट राहिला होता.
अध्यक्ष महोदय, भूसंपादन करण्यासाठी राज्य शासनाकडनं कडक कारवाई करण्याची गरज आहे.
प्रश्न विचारा, आपण प्रश्न विचारा.
ते राज्य शासन संबंधित त्या विभागाला तशा प्रकारचे आदेश देणार का? आणि टाइम पिरियडमध्ये टाइम बॉन्ड कार्यक्रम हा आम्हाला आज तुम्ही जाहीर करून देणार का? या 7 रस्त्यांबद्दल तरी मला तुम्ही या निमित्ताने सांगितलं पाहिजे.
तर या 7 रस्त्यांच्या बाबतीमध्ये देखील मी सांगितलं की भूसंपादनाची कार्यवाही सुरू आहे. भूसंपादनाच्या कारवाईला उशीर झाला आहे, याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. दोन विभागाशी हा विषय निगडीत आहे, नगर विकास आणि महसूल. म्हणून अधिवेशन संपल्यानंतर 15 दिवसाच्या आत माननीय महसूल मंत्र्यांच्या समवेत नगर विकास विभाग आणि महसूल विभाग आणि सन्माननीय माधुरीताई आणि महेशजी यांना सोबत घेऊन बैठकीचं आयोजन केलं जाईल.
चला, बैठकीचा.